सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी निवडणूक रिंगणात उतरणार असल्याची माहिती समोर येत आहे. आज सोमवारी गंगा निवासस्थानी सिद्धेश्वर परिवाराची महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत स्वतः धर्मराज काडादी सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसकडून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. या बैठकीनंतर सिद्धेश्वर परिवार काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांच्याशी चर्चा करून निवेदन दिल्याची माहितीही समोर येत आहे. काँग्रेस पक्षाकडून सध्या डझनभर उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून उतावळलेल्या नवऱ्याप्रमाणे निवडणूक रिंगणात सज्ज आहेत. धर्मराज काडादी हे जर उमेदवार म्हणून पुढे आले तर गुडघ्याला बाशिंग बांधून घेतलेले उतावळेले नवरे नक्कीच रिंगणातून माघारी फिरतील अशी चर्चा होत आहे.